नमस्कार मंडळी, कसे आहे? मजेत ना? मस्त मजेत राहा. आज होता माझ्या आईचा बड्डे. आज म्हणजे केव्हा? 28ला, पण उशीर झाला व्हिडिओ टाकायला. इकडे वहिनीनं पाय वगैरे धुतले आणि इकडे केक वगैरे आम्ही आणलेच होते. मग केकचं कापाचं काम आहे. मग दोन दोन केक झाले होते आमच्या मातोश्रीसाठी. मग वहिनीनं औक्षवंत वगैरे केलं, सगळ्यांनाच औक्षवंत केलं. कसं वय जास्त झालं म्हणून काय झालं, औक्षवंत करायचं सगळ्यांनाच. वय वाढते, मग त्याला बी आपल्यासोबत जगू असं वाटतं. मग औक्षवंत केल्यावर केक गिक कापून घेतला आम्ही, दोन्ही केक कापले आणि मग यायचं जेवणाची सोय केली होती सगळी. मी दाखवतो पण तुम्हाला का का बनवलं तर. इकडे होता चिचचा सार मस्त, आणि तिकडे होती वांग्याची भाजी, विदर्भाची स्पेशल, आणि भात, विदर्भाची भाजी होती मस्त. मग भात इकडे, तिकडे भजे, पापड, पोळ्या सगळंच झालं होतं, सब रेडी होतं. मग काय यायले जेवाचंच वाढायचं काम होतं. मग आता मग यायले जेवायला वाढलं, या जेवून घेतल्या. याचे जेवण निपटल्यावर मग या लागल्या आपल्या रस्त्यानं. आणि मग मी गेली वरती. असं मस्त वातावरण होऊन होतं, बहुतच बढिया होतं. मग म्हणजे इकडे मस्त गमते, राहूशाच वाटते आणि मोकळं वातावरण आहे सगळं अंदर वणीपेक्षा. तर मग वणीत आली मस्त. हे तुम्हाला मी चूल दाखवतो पहा. आम्ही इथं का भातोडे करतो, कुरुड्या करतो, मस्त शिजवतो इथं, शिजवतो मस्त येतं. हे बा आमची चूल पा आहे ना मस्त, अशी बनवा लागते. वरतच शिजवायचं ना वरतच वाढू टाकायचं. असं केलं मग आम्ही. हां, मग आता तुम्हाला ह्याच गोष्टीवर तुम्ही माझ्या व्हिडिओले लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि फॉलो करा ना, फॉलो करत जा ना अशा गोष्टीवर. हे बा माझा मोठा बाप्पा कसा मस्त झोपूनच गेला, उठाच काही नावच नाही घे. मग इकडे मस्त छान मंदिर वंदिर आहे, बगीचा वगीचा आहे, मस्त राहूशा वाटते. मग का भेटू नेक्स्ट ब्लॉग.